Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
पिंपरी चिंचवड येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका चित्रपटगृहात पती पत्नीला मारहाण करण्यात आल्याचे समोर आले आहे. चित्रपट बघत असताना स्टोरी आधी सांगू नका असे म्हटल्याने मारहाण झाल्याचे समोर आले आहे. या मारहाणीत एकोणतीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला आहे. त्याच्या तक्रारीवरून चिंचवड पोलीस ठाण्यात एका दाम्पत्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुण त्याची पत्नी आणि बहिणीसोबत सिनेमा पाहत होता. त्याचवेळी त्याच्या मागील सीटवर बसलेले एक दाम्पत्य सिनेमाची स्टोरी सांगत होते आणि गोंधळ घालत होते. त्यामुळे तरुणाने त्यांना शांत बसण्याची आणि सिनेमाची कथा आधी सांगू नये अशी विनंती केली. या विनंतीमुळे संतापलेल्या आरोपीने या तरुणाची कॉलर धरली आणि त्याला मारहाण करायला सुरुवात केली. आरोपीने त्याला लाथाबुक्क्यांनी मारून जमिनीवर पाडले. यात तरुणाच्या डाव्या हाताला, चेहऱ्याला आणि पोटाला गंभीर दुखापत झाली. भांडण सोडवण्यासाठी त्याची पत्नी पुढे आल्यावर आरोपी आणि त्याच्या पत्नीने तिलाही मारहाण केली आणि दोघांना शिवीगाळ केली.